नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक आनंद भिसे, माझ्या BHISE ACADEMY या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सर्वप्रथम सर्वांचे मनपूर्वक आभार की त्यांनी माझ्या 2 ते 3 जे आपले व्हिडिओ या मागच्या आठवड्यात आले त्यांना भरभरून प्रतिसाद दिला, भरभरून लाईक केलं आणि भरपूर त्यामध्ये कमेंट्स केल्या. त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि याही पुढे तुम्ही माझ्या व्हिडिओंना असं सहकार्य करसाल, सपोर्ट करसाल, लाईक करसाल, शेअर्स करसाल आणि इतरां मित्रांपर्यंत, तुमच्या नातेवाईकांपर्यंत तुम्हाला जर कंटेंट त्या व्हिडिओतला आवडला तर नक्की शेअर करसाल. त्याच पद्धतीनं तुम्हाला अजून काही विषयाबद्दल जर माझ्याकडनं माहिती हवी असली तर तुम्ही नक्की कमेंट्स करा. हा व्हिडिओ बनवण्यामागचं प्रयोजन असं आहे की 2 ते 3 व्हिडिओ आपण याच्यामध्ये केलं की अंदाजित पोलीस भरतीचे ग्राउंड कधीपासून चालू होईल तो एक व्हिडिओ, आणि दुसरा एक व्हिडिओ आपण टाकला होता की महिलांसाठी 30% आरक्षण प्रमाणपत्र जे आहे, महिला आरक्षण प्रमाणपत्र, तर त्याबाबतचा एक व्हिडिओ टाकला होता. तर त्यामध्ये अनेक जणांनी खूप चांगले कमेंट्स केले, काहींनी आपले प्रश्नसुद्धा विचारले आणि मी माझ्या पद्धतीनं तुम्हाला त्या ठिकाणी त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्नसुद्धा केलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या दोन व्हिडिओंना जे वेगवेगळे कमेंट्स आले त्या कमेंट्सना उत्तरं देण्यासाठी हा व्हिडिओ मी या ठिकाणी तयार करत आहे. ज्यांना शक्य होतील त्यांना मी त्याच ठिकाणी मेसेजद्वारे उत्तरं दिली आहेत, परंतु काही प्रश्नांची उत्तरे मला असं वाटलं की ती सार्वत्रिक पद्धतीने द्यावी आणि म्हणून हा व्हिडिओ आजचा बनवत आहे. आजच्या व्हिडिओची टॅगलाईन मित्रांनो, चला लागा तयारीला. आता ज्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी निर्णय घेऊन आपापले फॉर्म सबमिट केले असतील आणि ज्यांचे अजूनही काही जणांचे फॉर्म सबमिट करायचे राहिले असतील तेही 1-2 दिवसामध्ये फॉर्म त्या ठिकाणी सबमिट करतील. तर या सर्वांचा विचार करून आपण असं गृहीत धरूया की सर्वांनी त्या ठिकाणी फॉर्म भरलेले असतील. आणि आता काय करायचं आहे, तर मला जे प्रश्न आले त्यातले काही प्रश्न एक पाहता असं एक लक्षात आलं की अनेक जणांच्या मनात आहे की 1-2 जणांनी असे कमेंट्स केले की सर आता आम्हाला ते महिला आरक्षणाचं प्रमाणपत्र आम्ही तर फॉर्म भरताना नो केलं, आता त्याला काय करता येईल, काढावं की नाही, त्याला किती वेळ लागेल, असे भरपूर कमेंट्स आले. तर मला एक गोष्ट मित्रांनो लक्षात आली नाही, मागची भरती झाली आणि मागच्या भरतीपासून ही दुसरं जो कालावधी मधात मिळाला, जर तुम्ही विद्यार्थी असाल आणि तुम्हाला जर का पुढं स्पर्धा परीक्षा हे तुमचं जर क्षेत्र तुम्ही निवडलं असेल तर कोणती कोणती कागदपत्रं लागतात हे आपल्याला माहीत पाहिजे. आणि ते आपण ऐन वेळेवर नाही की जाहिरात आल्यावर काढू असे जे असतात ना, तर ते मला वाटतं की स्पर्धा परीक्षा करण्यासाठी ही गोष्टच योग्य नाही आहे. आपण जर स्पर्धा परीक्षे विद्यार्थी असू तर आपल्याला कोणते डॉक्युमेंट असतात हे आपल्याजवळ ऑलरेडी तयार पाहिजे. नवीन वर्ष जर लागलं, काही सर्टिफिकेटला मुदत असते, नॉन क्रिमिनल सारख्या सर्टिफिकेटला, तर ते आपल्याजवळ ऑलरेडी नवीन वर्ष लागलं, त्याची मुदत संपली की लगेच नवीन काढायला घ्यायचं आहे. जाहिरात आली की नंतर काढू, आता गोंधळ होईल. आणि या गोंधळाच्या नादानं आता इतके कमेंट्स येऊन राहिले की सर आम्ही नो केलं मग यस करावं का, आमच्या याची सर्टिफिकेटची मुदत तर संपली, मग आता निघेल का. आता एकाच वेळीस तुम्ही जर त्या महासेवा केंद्रावर जर का धाव घेतली ते सर्टिफिकेट काढण्यासाठी तर निश्चित तुम्हाला वेळ लागेल आणि अशा पद्धतीने तुमची तारीख पण संपून जाईल. आणि मग तुम्हाला ती कॅटेगरी तुमची जी काही असेल, OBC असेल तर किंवा ओपन असेल तर ओपनमधलं काही आरक्षण असेल तर ते सोडून तुम्हाला सरळ सरळ खुल्या ओपनमध्ये म्हणजे सर्वसाधारण खुला प्रवर्ग त्यात अर्ज करावा लागणार आहे. तर ही गोष्ट स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून योग्य मला नाही वाटली. आपण नेहमी तयार असलं पाहिजे. दुसऱ्या एका प्रश्नाला उत्तर देतो की काही जणांनी सांगितले सर तुम्ही ऑक्टोबर नोव्हेंबर तारीख सांगितली आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये तर इलेक्शन आहे. असू द्या, इलेक्शन असले ते ती मलाही ज्ञात आहे की इलेक्शन आहे. इलेक्शन जे काय होतील ना त्याचा ते परिस्थितीजन्य परिस्थिती, मी त्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर काळजीपूर्वक ऐकलं असेल तर त्याच्यात मी सांगितलं याला बाह्य परिस्थिती जबाबदार आहे, पाऊस, ऊन आणि इतर ज्या काही गोष्टी होतात. आता एक महामारी आपल्याकडे येऊन गेली कोरोना, ते कोणी निश्चित काही सांगितलं नव्हतं की बा या पद्धतीने, आणि त्या काळातल्या परीक्षा सगळ्या सरळ सरळ 2 वर्ष पुढे गेल्या. तर इलेक्शनसुद्धा हे परिस्थितीजन्य आहे. परिस्थितीजन्य आहे म्हणजे घ्यायचं पुढं ढकलायचं का त्याच वेळेस होईल अजून काही ते निश्चित नाही, असलं तर त्यावेळेस अजून परिस्थिती बदलेल. तर मग आपण असं मी ते गृहीत धरूनच तुम्हाला ती तारीख सांगितली होती. आता मी असं म्हणतो, आज जर तुमचा फॉर्म सबमिट झाला असेल तर तुम्ही आज जर सबमिट झाला असेल किंवा काल सबमिट झाला असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी ग्राउंडवर पाहिजे. तुमची तयारी लगेच चालू करा, तुम्ही वेळ नका पाहू. मग तुम्हाला कोणाला एक महिना भेटेल, तुम्ही म्हणता सर पुढच्या महिन्यात होऊ शकतं ना, पुढच्या महिन्यातही ग्राउंड होऊ शकतं. इलेक्शन झाल्या झाल्या पुढच्या महिन्यात ग्राउंड होऊ शकतं, जूनमध्ये सुद्धा होऊ शकतं, शक्यता नाकारता येत नाही. मग आपण तुमची आज तुम्ही स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा की तुमची तयारी आहे का आज? तुम्ही जर जूनमध्ये ग्राउंड होत असेल म्हणजे आता तुमच्याजवळ एप्रिल मे हे 2 महिने आहे, 2 महिन्यात तुमची तयारी आहे का? जे रेग्युलर प्रॅक्टिसमध्ये त्यांचा प्रश्न नाही, परंतु काय करतो आपण आता, समजा ही परीक्षा झाली किंवा मागची भरती झाली, तर मागची भरती झाल्यापासून काही लोकांना मी सांगतो 90% लोकांना ग्राउंड बंद केला असेल, जाहिरात आली की लगेच ते ग्राउंडवर प्रॅक्टिससाठी जातात. ही काही स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्ही जर खरोखर तयारी करत असाल ना तर ही गोष्ट योग्य नाही. म्हणजे असं होऊन जातं ते की पाऊस पडायला लागला की म्हणजे हे असं झालं की तहान लागली म्हणजे विहीर खोदायला सुरुवात करायची आहे. तर तसं आता यापुढे तरी करू नका. तुमचं जर फॉर्म भरणं झाला असेल, मनातल्या सगळ्या शंका दूर झाल्या असतील तर तुम्ही लगेच ग्राउंडच्या तयारीला लागा आणि पुढचं तुमचं नियोजन आखा. ज्यांची प्रॅक्टिस चांगली आहे त्यांनी अजून चांगल्या पद्धतीने करा आणि जे नवीन असतील 1-2 महिन्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस होऊ शकते. सगळ्यात महत्त्वाचं असतं तुमचा कॉन्फिडन्स किती आहे, तुमचा तुमच्यावर आत्मविश्वास किती आहे, सगळ्यात महत्त्वाचं ते आहे. कारण आतापर्यंत जितके युद्ध कोणी जिंकले असतील, जितक्या लढाया कोणी जिंकल्या असतील, तर त्या सर्वच्या सर्व लढाया ह्या आत्मविश्वासाच्या भरोश्यावर जिंकले. जितके लोक परीक्षा पास झाले असतील ते सर्वच्या सर्व आत्मविश्वासाच्या बळावर त्या परीक्षा त्यांनी उत्तीर्ण केल्या असतील. अभ्यास तर लागतो, पण तो अभ्यासासाठी दुसरी महत्त्वाची गोष्ट लागते आत्मविश्वास. तर तुम्ही आत्मविश्वास ठेवा, तुमचा तुमच्यावर सगळ्यात जास्त विश्वास ठेवा आणि तुम्ही तयारीला लागा. कोणतीच मनामध्ये आडेभिडे आता घेऊ नका. पुढचा मी तुमचा एक व्हिडिओ देईल की तुम्ही तयारी करत असताना तुम्ही संपूर्ण लक्ष ग्राउंडवर सध्या केंद्रित करू नका. सर्वच्या सर्व तुम्ही काय करा, 60-40 करा, 60% ग्राउंडवर फोकस करा. आणि ग्राउंड तुम्हाला माहिती आहे की मागच्या वेळेस मुंबईसारख्या याच्यामध्ये आणि काही इतर जिल्ह्यांमध्ये 34 मार्क ज्याला ग्राउंडमध्ये पडले ते सुद्धा परीक्षेला होते. परंतु 34 मार्कावर जर का तुम्हाला ग्राउंडमध्ये घेतले तर तुम्हाला दुसरं कडं स्कोअर करावा लागणार आहे आणि तो आहे पेपरमध्ये. तर तुम्ही आता सगळ्यात पहिली पायरी राहणार आहे आपली ती आहे ग्राउंड. आता तुम्ही संपूर्ण 100% जर लक्ष ग्राउंडवर केंद्रित केलं आणि नंतर मग एखाद्या महिन्यानंच परीक्षा होईल किंवा 2 महिन्यांनी होईल, मग 2 महिन्यात तुमचा अभ्यास होणार नाही. म्हणून तुम्ही काय करा, 60% ग्राउंडवर फोकस करायचा. परंतु मात्र तुम्ही सकाळी ग्राउंडला जात असाल, संध्याकाळी ग्राउंडला जात असाल, मधात दुपारचा जो टाईम आहे ना किमान 3 तास ते 4 तास, जास्तही करू नका. तुम्हाला जेवढं झेपेल, जेवढं वाचलेलं लक्षात राहत असेल, 4 तास रेग्युलर अभ्यास करा. तुम्ही त्याचे टप्पे ठरवून घ्या की माझं जेवण इतक्या वाजता होतं, मग माझं ग्राउंड इतक्या वाजता होतं, मग दुपारी माझ्याजवळ हा वेळ आहे आणि रात्री किती वाजेपर्यंत तुम्ही जागू शकता. तर तो 1-1.5 तास तो एक असा गृहीत धरून तुम्ही दिवसाचे आता सध्या तरी 4 तासाचं नियोजन तुम्ही अभ्यासासाठी करावं असं माझं स्पष्ट मत आहे. आणि अजून जर का तुमच्या काही आता काही जणांनी म्हटलं की सर आम्ही ओपन कॅटेगरीमध्ये फॉर्म भरलेला आहे, मग नॉन क्रिमिनल, आता ते सोडून द्या. ओपनमध्ये भरला ना, ओपन कॅटेगरीचा अर्थ असतो तुम्हाला कोणत्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही आहे, तुमच्याकडं म्हणजे इतर सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. ओपन म्हणजे सर्वसाधारण खुल्या प्रवर्ग जो असतो, तुम्ही जाहिरात काळजीपूर्वक वाचत नाही ना, त्यामुळे तुम्हाला ते थोड्याशा अडचणी येतात. तुम्ही ती 16 पानं, 20 पानं, 25 पानाची जी जाहिरात आहे त्याच्यात दिलेली सूचना, एकूण एक सूचना वाचली ना तुम्ही सगळं व्हॉट्सअपवर ते वाचता आणि त्यातलं काळजीपूर्वक नाही. आम्ही ज्यावेळेस जाहिराती भरायचो ना तर पूर्ण जाहिरात कागदावर घेऊन जे जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ना त्या पॉईंटखाली अंडरलाईन, लाल पेनानं अंडरलाईन करायचो की हे वाक्य महत्त्वाचं, ते समजलं नसेल तरी इतरांना ते विचारायचो आणि त्याचा अर्थ करायचा. एकदा जाहिरातीत इतकी मोठी 22-25 पानाची जाहिरात आहे, ती मुद्दामून दिलीत का आपल्याला एवढी मोठी माहिती?
ती माहिती तुमच्यासाठीच आहे ना. तुम्ही जर ती काळजीपूर्वक वाचली ना तर तुमच्या मनात एकही प्रश्न निर्माण होणार नाही. तुम्ही जे मला खाली कमेंट्स केल्यात की सर असं झालं तर परिस्थितीजन्य किंवा असं केलं आम्ही, हा फॉर्म भरला, याच्यात नो केलं, त्याच्यात येस, तुमच्या मनात प्रश्नच उरू शकत नाही. तुम्ही अजूनही जर वाचले नसाल ना तर तुम्ही ते डाउनलोड करा आणि मोबाईलमध्ये वाचा, नाही तर प्रिंटआउट काढा आणि ती पूर्ण जाहिरात वाचा. ती एक जाहिरात जर का तुम्ही वाचली तर तशीच तेच नियम, तेच शासन निर्णय जितके काही नोकर भरतीला लागू होतात ना ते सगळेचे सगळे शासन निर्णय सारखेच असतात. तर एकदा ती जाहिरात वाचली की तुम्हाला ती आयडिया क्लिअर होईल. तरीही काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की मला अजून कमेंट्स करा, परंतु आता वेळ दौडू नका. तुम्ही लगेच ज्यांचा फॉर्म भरायचा असेल ना तर फॉर्म सबमिट करा. वेगवेगळ्या कॅटेगरीत फॉर्म सबमिट करायचा असेल, काही लोकांनी दोन केले असतील, एक SRPत केला असेल, एक सिटी पोलीसमध्ये केला असेल, कोणाचा बाकी असेल, आता वेळ दौडू नका. आता अजून शेवटचे 10 दिवस शिल्लक आहेत. अजून तारीख वाढेल की नाही हे काय मलाही सांगता येत नाही आणि कोणी सांगू शकत नाही. तर तुम्ही लवकरात लवकर, कारण शेवटचे 4-5 दिवस हे साईट जाम चालते, त्यामुळे योग्य निर्णय घ्या, फॉर्म सबमिट करा, वेळ वाया घालू नका. फॉर्म जरी नाही सबमिट केला ना, अजून वेळ लागत असेल तरीही तुम्ही प्रॅक्टिसला सुरुवात करून द्या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, याच्यानंतर मी जो व्हिडिओ बनवतोय तर तो ग्राउंडचा सराव तुम्ही कशा पद्धतीने सुरुवात करायचा आहे, ग्राउंडची तयारी कशी करायची तो एक व्हिडिओ आपण टाकणार आहे. आणि दुसरा व्हिडिओ टाकणार आहे की अभ्यासक्रम कोणता आहे पोलीस भरतीचा आणि 15 वर्षाचा ॲनालिसिस, मागच्या 15 वर्ष जितक्या काही परीक्षा झाल्या त्या परीक्षात कशा पद्धतीनं कोणत्या घटकावर कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न आले या विषयावर आपण एक व्हिडिओ बनवणार आहे. तर या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ जास्त मोठा झाला तर लोक पाहत नाही आणि मी पुन्हा विनंती करतो की व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण काळजीपूर्वक पहा. काही शंका असतील तर नक्की तुम्ही त्याच्यामध्ये मला नक्की कमेंट्स करा, माझ्या पद्धतीनं मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला तर पुन्हा एकदा अपील करतो की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much.